हे हळूहळू ते
हे कितीला बसलं हे आपा? हे नवीन आता हे.
कोणचं? हे हे आठशे.
हा, हे आठशे रुपयाला दोन का?
हा. दांडे वगैरे
ते काढा.
काढावं जरा जरा
ते
ते साईडला पा चिरलेलं.
चार चार बोट काढ चार.
चार बोट.
नाही जास्त काढावं लागत.
पहिले पहिले दांडे एवढी तर राहू का नाही?
एवढी चिरले दांडी, एवढी चिरले मग आज.
एवढं एवढं काढा.
काय होते मागे तिथं ना इथं पुढलं बी पुढलं बी काय काढावं मामा. तिकडले चार बोट, इकडले दोन बोट.
चिरल्याला काय?
मॅडम पाय.
हे हे कुठून आणलं करून आपण हे?
काय
हे हे साठा हे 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 कुठून आणलंय करून हे वेगळं?
हे मामा केलाय.
ए एक नाड बेडा.
होय.
ही गाडीचं सगळं मामाच केलाय.
अरे बापरे.
बर.
अजून का पाव?
नाही, खर्च करायचं जास्त असेल.
लाकडं कुठून आणलं आपलं हे?
पुण्यातले झाड तोडलेले ते बाबळे.
आपल्या रानातले का सगळे?
लय वाशावर कडू लागतो मग ते जरा निब्बर होत वल्ले ते का मला तर नाही. आता तीन चार जाग्यात मुरुम मध्ये फिरलो.
आता हे लोखंडाचं चाक मिळतं का आता सध्याला?
ह
पटकन.
कुठं?
मुरुम ह्याला मुरुमला मिळतंय, गिरला मिळतंय.
हम्म, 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 हम्म. कितीला मिळतंय?
सुंदर होतं.
याची काय किंमत काय पण लोखंडाची?
त्याचा मामाला अंदाजा माहिती.
बारा हजार रुपयेपर्यंत. हे तुमच्या हातनं झालं सगळं ना? हे तुमच्या हातनं झालंय.
हा बी भार नाही, लय बी हे ना सुद्धा लाकूड चांगला आहे.
हम्म.
कवळं बी नाही,
सरळ रेषा.
सरळ रेषेत आहे.
यात किती टाईपचं लाकूड मिळते आपल्या असलं हे? डो सागवानी एक नंबर.
म्हणजे
कुठलं सागवानी?
सागवान.
दोन नंबर
दोन नंबर आहे, बाकीचं काय हे छडा मारतो.
डोंगरी. काय म्हणलं की डोंगरी जास्त.
त्याला दोन नंबर सामानलाच.
सागवानला डोंगरी मध्ये ए येन रे माडे हो
सागवानीच्या पाठीमागे हे बाकीचे लाकड सगळे.
हम्म.
ಸುಮ್ಕೊಂಡ್ರು. ಏ ನಿನ್ನ ಹಲ್ ಕಟಾಕಿ
बाकीचं वेगळं.
तुम्हाला हे <clears throat> तुम्हाला हे गाडीचं काम करताना एकूण किती दिवस गेले टोटल?
ಬೆಂಕಿ ಹಾಕಿ ತಗೊಂಡದ ಕಲ್ಲೆಲ್ಲ ಐತೆ ಕಾಡ್ತೆ
महिना
ಬಿಜೋದು
एक महिना पूर्ण सगळं हे बनवायला, हे लाकडं मटेरियल गोळा करायला.
बरं औषध.
ಕೊಡ್ತಾ ಹೊಡೆದರ आजच्या कोटी
हो का?
हे हे चाक चाक कसं चाक कसं आणलं हे तिथं मुरमात नाही?
जाग काय चा हे प्लेट मिळते ते लातूरला.
ಯಾರು ಕೊಟ್ರ ಇದು
ब्लेड ह्याचे.
हे तुकडे मिळते समजा
ಇಲ್ಲ ಹಣವಲ್ಲ
हा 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 हा.
पत्रा पुट्ट्यासारखं,
फाड फाड हानी ना
हम्म.
त्यानं वेल्डिंग करते ते.
तुम कुठं पाद
वेल्डिंग सगळं ते.
हे गड्डा मिळतंय, हे तुकडे मिळते ते.
हम्म हम्म. हे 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 तुकडे ना हे खालचे हे हे तुकडे हे.
हे प्लेट आहे वेल्डिंग केलेले, रेडीमेड सामान मिळतंय आणि वेल्डिंग करते
हा हा हा. मग त्याला वेल्डिंग केलं मुरुममध्ये.
बरोबर.
हम्म हम्म हम्म. मग मुरुमधून इथं कसं आणलं हे पूर्ण साठा हे?
चाका नाही पहिले.
हा हा हा.
काय
हे पूर्ण मुरुमधून सगळं कसं आणलं म्हणलं इथं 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 कसं आणलं आपल्या जामक्यात?
सगळं तयार करूनच टेम्पो मध्ये.
टेम्पोत आणलंय. हा हा. आप्पा हे चांगलं आहे बघ मटेरियल सध्याला, म्हणजे हे बरं आहे अजून आहे, हे चालतंय अजून.
हा
हे आहे हे जर बरं आहे म्हणलं हे.
थोड्या वर्ष चालतंय.
हम्म हम्म.
हे काय गेलंय सगळं उगा तर टापटीप.
पण हल्ल्या तर जास्त गाड्या नाही वाटतं, लोखंडाच्या निघाल निघाल गाड्या. आता पुण्यात सुद्धा पाहिलं तर लोखंडाच्याच आहेत गाड्या सगळ्या.
हम्म तर हे छंदातल्या मी राहत नाही ते.
हाय चांगलं हे पण आता.
हे गाडी लोखंडाची एकदा दोनदा बसली का झालं तिथं हे काढता येत नाही तिथं.
हा. रिपेअरिंग होत नाही.
हम्म त्याला भंगारला ते मोडली तरी एवढं जाईल की लाकूड.
हम्म, हम्म. हा हा हा.
आता हे सगळे आणि कबरला गाडीला येते त्या
हे ते केलंस का पलटी बाळा? काढला का ते? काढलास त्याला? आता कोण येतं का नाही गिऱ्हाईक तुमच्याकडे असं गाडीचं काय काम करून गेला नाही ना कोण? पण मग आता नवीन आता मॉडिफिकेशन सगळं नवीन हे लोखंडाचे आहे.
समजा रेडीमेड धंदा निघाले ते
हम्म हम्म हम्म.
जाताना साठा वीस हजार बावीस हजार द्यायचं, साठा घ्यायचं सगळं लोखंड गजरा निवड दांड्या बाकी सगळं लोखंड.
डायरेक्ट. होय. हम्म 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 हम्म.
गुरपद आणला म्हणा
होय.
बावीस हजारला. हा
तुम्ही काढलं जेव्हा रे?
जवारी वडले असं बोल.
जरा उशिरा फिरलो का?
तुम्हाला हे कधीपासून कमी झाले गिऱ्हाईक हे बैलगाडीचे हे?
झालं की अर्धा वर्ष.
हम्म, हम्म, हम्म. कमी कमी होत गेले ना?
कमी कमी होत होत.
तुमच्या काळात थोडंसं <clears throat> चांगला डिमांड होती का असं म्हणजे बैलगाडीला? आपल्या गाड्यात तरी, आपल्या गावात तरी किती होत्या गाड्या बैलगाड्या जमग्यात
जामीत बसून बघ बरं.
अंदाजे तरी पण एक दहा बारा गाड्या होत्या का?
प्रत्येक होते दहाच गाड्या होत्या.
होय ना?
हम्म.
प्रत्येकाच्या घरी बैलगाडी.
जरा काढ.
अण्णा.
दुसरं नाही.
हो, अण्णा म्हणू.
चलो ते यायला यायला लागले.
तुमची कला कोण शिकलं नाही मामा ना पोरं? <clears throat> एक पण पोरं शिकलं नाही कला.
बरं. कशाला करतली?
<clears throat> माणसाला कुठली तर कला पाहिजे जगायला.
कला आहे त्याच्यात.
ए काय झाला?
सर्व वाहनं चालू होते ते.
वाहनाचं नाही हो, असली कला. तुमची कला येणार आज म्हणजे हे कला एक जीवन जगण्याची कला एक मोठी.
मला काम.
कसं ह्या पिढीला पुढचं कष्टच नको आहे की, आहे की नाही मामा?
शि- शिकायचं कुठं ते या का- तासाला मला बघून करत होतं.
नाही नाही, हे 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 <clears throat> हे जे गाडी हे ते दरवाजा डिझायनिंग हे तुम्ही कुठे शिकलो म्हणलं?
पहिले आमचा बाप करत होता, बापाचं मग लेकर.
हा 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 मग असं तुम्हाला ते आलं कुठून, तुम्हाला ते असं आलं ते
उलटा का सवाशी बसली. बराबर आहे.
ठोक.
तुमच्या तिकडलं.
म्हणजे काढून घ्यायचं बाहेर. हं, घ्या, घ्या.
मित्रांनो, आपण काल पाहिलं की हे गाडी पूर्णपणे सर्व काढले होते, कारण या ठिकाणी ही गाडी जवळपास वीस वर्ष यापेक्षा जास्त जुनी आहे आणि आता जवळपास हे पाच सहा वर्ष हे गाडी बसून होती. ह्यात काय, कारण ह्या ठिकाणी बरेच असं <clears throat> ह्याचे म्हणजे गाडीचे जे सामान आहे ते थोडंसं खराब झालं होतं या ठिकाणी हे. आणि ह्या गाडीचा हा हा एक पार्ट आणि वरचा हा एक पार्ट दोन आणि ह्या ह्या ठिकाणी खाली हे सर्व हे हे पूर्णपणे गेलं होतं. तर आता कालच ह्याला दुरुस्त केलेलं आहे. तात्पुरतं हे डोंगरी प्रकारचं लाकूड आहे, तर हे लाकूड ते आणलेलं आहे. तर जवळपास आठशे रुपये दोन लाकड दोन लाकूड ह्याने खरेदी केलं होतं.
तर हे या ठिकाणी सपोर्ट केलेलं आहे खाली पाठीमागे आणि हे एक पार्ट दुसरा आहे आणि तिसरा तीन. तर आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी हे सुद्धा ह्याला ह्याला आपण म्हणूया शिवळ, हे शिवळ आहे, हे सुद्धा गेलेलं आहे. तर तात्पुरत्या स्वरूपात सध्याला हे गाडीचं काम झालेलं आहे. तर अशा प्रकारची हे गावठी गाडी आहे आणि हे प्रमाण अलीकडे जवळपास नाही आहे, शक्यतो कोणी वापरत नाही आहे. आपण जर पाहाल तर बऱ्याच ठिकाणी फक्त ट्रॅक्टर आणि इतर वाहनं यांची खूप मोठी वाढ झालेली आहे आणि क्वचित ठिकाणी तुम्हाला हे पाहायला मिळेल. तर असं आपल्याकडे आमच्या आजोबांच्या काळातील ही बैलगाडी अजूनही आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही दुरुस्ती करून ही गाडी वापरत आहोत. तर हे आमच्या आजोबाची एक आठवण आहे, त्यांचं नाव देखील या ठिकाणी दिलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर बाजूला एक ह्या ठिकाणी एक चाक आहे, चाकावरती डेट पण दिलेली आहे. आपण ते डेट तुम्हाला दाखवतो. एक मिनटं इथं या, कॅमेरा दाखवा इथं. हे हे लोखंडी चाक आहे आणि ह्या ठिकाणी आहे दोन हजार बघा two two zero two two दोन हजार इथं वरती बारा आहे ना, हे वीस नाही वीस दोन दोन हजार एक. हां हे बघा इथं वीस हे वीस दोन दोन हजार एक, इथं पुढे एक आहे. तर अशी हे तारीख आहे. हे लोखंडी चाक आहे आणि ह्या ठिकाणी हा सर्व लाकडी साठा पण आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारची ही गाडी वापरताना किंवा ह्याचा एक आनंद खूप वेगळा आहे. आपण आजकाल पाहतो की बैल किंवा बैलांची शर्यत, बैलगाडी शर्यत सध्याला हा ट्रेंड सध्याला खूप फेमस आहे आणि सध्या मध्यंतर सरकारने हा बैलाच्या शर्यतीवर बंदी आणली होती, परंतु लोकांचा प्रचंड विरोध हा झाल्यामुळे आणि लोकांनी याची मागणी केल्यामुळे पुन्हा बैलगाडी शर्यत सरकारने सुरू केलेली आहे. तर मित्रांनो ही बैलगाडी तुम्ही बघू शकाल, तर हे आमच्या आजोबाची आठवण या ठिकाणी आहे. तर आम्ही ही जतन करण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही आता हे सर्व पाहिलं की पूर्णपणे हा हा जो सेट आहे पूर्णपणे लाकडी, ह्याच्या जवळपास सत्तर टक्के लाकूड आहे, बाकीचे टक्के हे लोखंड आहे. तर अशा प्रकारचं हे सर्व आहे. तर मित्रांनो तर आजची विशेष माहिती आपली ही बैलगाडी याविषयी होती. आणि हे पुन्हा ज्यावेळेस जोडलं गेलं त्यावेळेस मी नव्हतो, परंतु ज्यावेळेस हे ह्याचे जे काही साठे ज्यावेळेस ओपन केलं त्यावेळेस तो पार्ट तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर चला पुन्हा भेटूया दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.